भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने राज्यभरात बारा जानेवारी रा ते सव्वीस जानेवारी नमोच्चषक क्रीडा स्पर्धा दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघात पार पडणार असून आज स्पर्धेची नोंदणी आमदार सुभाष बापू देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली व युवा नेते भाई देशमुख यांच्या नेतृत्वाखाली दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील विविध शाळेमध्ये जाऊन करण्यात आली याप्रसंगी उपस्थित विद्यार्थ्यांना भारतीय जनता युवा मोर्चाचे प्रदेश सचिव अक्षय अंजे खान यांनी नमोद स्पर्धेची माहिती दिली व त्यांच्याकडून ऑफलाईन नोंदणी करून घेण्यात आली या प्रसंगी प्रशाचे मुख्याध्यापक बिराजदार सर भारतीय जनता युवा मोर्चाचे दक्षिण पश्चिम मंडल अध्यक्ष ढोंगे साबकसर भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे शहराध्यक्ष आंबादास पामू आदी उपस्थित होते या देश भारतीय जनता माननीय आहोत आणि चित्रकला स्पर्धेचं आयोजन आपण तुमच्या प्रशालेमध्ये नवद अंतर्गत बारा ते सव्वीस जानेवारी दरम्यान जी तारीख आम्ही ठरवली जाणार आहे ती तारीख सर्वांना सांगू आणि या ठिकाणी आम्ही चित्रकला स्पर्धेचं आयोजन करणार आहोत तरी तुम्हाला सर्व माझ्या बंधूंना विनंती आहे की आम्ही काही फॉर्म आलेले आहेत तर प्रात्य स्वरूपात आपण ते फॉर्म तुमच्याकडे भरून घेणार आहोत नंतर सर आम्हाला तुमची सर्व माहिती देणार आहे त्यामुळे तुमचं नाव जन्मतारीख आणि मोबाईल नंबर आम्हाला त्या नोंदणी लागणार आहे ऑनलाईन नोंदणी आहे नमोकिशन डॉट ही वेबसाईट त्यासाठी तयार केली गेली आहे आणि त्या अंतर्गत आम्ही नोंदणी करणार आहोत तरी सर्वांनी या नमोकिशनमध्ये सहभागी व्हावं ही मी तुम्हाला सर्वांनी विनंती करतो आणि प्रत्येक सहभागी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र आम्ही त्या नमोचषकमध्ये सहभागी विद्यार्थ्यांना देणार आहोत तरी तुम्हाला सर्वांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी तर सहभागी व्हायचंच आहे त्याचबरोबर आपल्या परिसरातील जे काही आपले दुसऱ्या काही शिकणारे विद्यार्थी असतील मित्र त्यांना देखील तुम्ही सांगावं नावानी नवचषक ना म्हणून सुरुवात झालेली आहे त्याची जी लिंक आहे ती लिंक आम्ही नी सरांना देतोच लिंक तुम्हाला सर पाठवतील त्यानंतर तुम्ही तुमच्या दुकानात देखील सरावसाया आणि याचं प्रमाणपत्र तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये भविष्यात कुठेही करत असताना त्याचा नक्कीच चांगला उपयोग होईल